बर्थडे सेलिब्रेशन करून आलो आता डायरेक्ट रिलायन्स मॉलला. तर चला जाऊया आतमध्ये, काहीतरी धडपड खटपट करू.
आणि आता आम्ही रिलायन्स डिजिटलमध्ये जाणार आहे आणि सचिन सांगल मग.
करायचं काय करतो माहिती आहे का? चला डायरेक्ट जाऊच आतमध्ये जाऊ.
हां, तिला जाऊन प्रश्न विचार तिला.
कुणाला? अयो, नको ए, हाणून नको.
अरे जा, नाही काय विषय.
नको, मी नाही विचारणार बाबा, भ्या वाटते, नको नको.
अरे ब्लॉगर आहे का तू लाजतोय बे.
अरे मोठी हल्ले बिल्ले तर काय करतो?
<laughs>
जुडिओ अवकात की बाहेर.
औकात के बाहर आपल्या नाही लागा.
हे जायचं का आतमध्ये?
जाऊ, नाही काय विषय.
चल लिस्टिप बिस्टिप घेऊ तुला लावायला.
मी तर जाऊन आज जाऊन प्रश्न विचारत बसीन सांगा ना मग.
चल तीच करूया. बाबा तुला बारामतीमध्ये असं काय चार गोष्टी चांगल्या कुठल्या वाटतात 30 सेकंदाच्या आतमध्ये सांग.
थांब या ना इकडं. हां, 30 सेकंद सांगायच्यातला का भावा?
हा सांग.
हा,
हा
ए, काय बरं वाटतं?
टिक टिक एक.
कुठल्या कुठल्या तुला कुठल्या आवडतात
तू सांगायचं तू.
काय
बारामतीमध्ये बाबा की ह्या गोष्टी भारी वाटतात तुला?
चार बारामतीत ॲट्रॅक्टिव्ह.
लवकर लवकर सांग. हा लवकर लवकर.
अरे मी नवीन आहे बारामती.
15 सेकंद. अरे असून दिला का
तरी पण सांग काय काय आता.
अरे आज आलोय इथं.
हा
मग? आधी चालाय म्हणलं बारामतीत.
तर त्याला माहिती आहे त्याला. ए, इकडे.
जाऊ द्या, ह्याला काय माहिती नाही, ह्याला विचारू.
जाऊन दिला काय
मला भावा तुला बारामतीमध्ये अशा चार गोष्टी कुठल्या जास्त आवडतात 30 सेकंदाच्या आतमध्ये
ते दोघं लागतात. 30 सेकंदाच्या आत सांगायचं
काय सांगू?
सांग. तुम्हाला कोणत्या आवडतात
का ती तुझ्या आहे नी, तुला आवडणार आहे.
म्हणजे
की भारी वाटतात, तिथं जायला भारी वाटतं?
बारामध्ये चार गोष्टी बाबा लय भारी आहेत.
हे काय आता हे जुडिओचा मॉलच आहे, चांगला आहे.
बरं एक. हां,
हा दुसरी आणि
अजून वरती क्रिकेट ही खेळायला भारी आहे. नंतर फिरायला पण आतमध्ये भारी आहे, चांगलं आहे.
कुठं कुठं कुठं? हे जुडिओचं झालं.
कुठं कुठं?
मग नाही नाही, इथंच की आपले रिलायन्स मॉलमध्ये आज तरी थांबलं तिथं चौकात तरी भारी वाटतं.
हा मॉलच्या बाहेर दुसरं, ही मॉल एक ठिकाण झालं, आता दुसरीकडे TC college, VP college, TCL.
ही जुडिओ पूर्ण मॉल झालं. आता दुसरं ठिकाण म्हणजे जसं TC कॉलेज. बरं, बारामध्ये अजून कोणत्या असं?
परत चालू कर मग.
हम्म?
का तसं नाही काय?
नाही नाही, बोल की तू बिंदास, नाही काय विषय, तसं नाही काय.
बोल बोल, तसं नाही काय.
नाही का?
तुला आवडणार सांग रे तू.
TC college बी चांगलं आहे फिरण्यासारखं आहे.
हा
बरं, हा.
पण तिथं फिरून देतात का नाही ते नाही माहिती मला.
नाही देत फिरून.
पोलीस उचलून नेलेत लगेच तिथं फिरायला
पोलीस उचलून नेतात डायरेक्ट.
VP कॉलेजवर पण लगेच उचलून नेतात.
permission.
उचल VIT.
VIT चांगलं आहे क्रिकेट खेळाय.
हा, दोन. हा, दोन गोष्टी झाल्या. हा
खालच्या ग्राउंडवर पण चांगलं आहे, खेळायला भारी वाटतं जरा.
हा, ओके ओके ओके.
अजून नक्षत्र गार्डन आहे फिरण्यासारखं.
आता कसं झालं? तीन झाले. हा, एक लास्ट सांग.
आणि लोणावळा
लोणावळा गार्डन आहे.
पुन्हा गार्डन.
गार्डन ठीक.
ओके ओके, एक नंबर भाऊ, एक नंबर. Thank you.
चला मित्रांनो, बारामतीमध्ये सगळ्यात जास्त आवडणारे ठिकाणं 5.
आम्ही
झुडिओ, नक्षत्र गार्डन आणि VPचा कॅम्पस आणि TC college.
हां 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 TC college सगळ्यात फेमस. तुम्हाला?
फर्स्ट टाइम येतो तो सरदार मॉल सर.
हां
सरदार मॉल म्हणलं की एकदम फ्रीडम, एकदम बेस्ट वाटतं. दुसरं येते TC college, TC college नंतर VP college,
एक एक एक
VP college सगळ्यांचंच आहे.
त्यानंतर नक्षत्र गार्डन.
हां
VP college तर असं आहे की सगळ्यांचं फेमस आहे ते, त्यात काही विषयच नाही.
सगळ्यांचं आवडतंच आहे. हां.
Okay, thank you sir.
Thank you बरं का सर, thank you. एक thank you बरं का, छोटेसे माहिती दिल्याबद्दल आपल्या बारामतीची.
चालू कर ते, चालू कर. ए वाहून थांबा, वाहून.
युट्यूबर ब्रुसली 8002 आहे.
हा.
तर आपल्याला प्रश्न क्वेश्चन विचारायचे सांगतो. हो,
अरे माईक माईक माईक.
तुम्हाला असे बारामतीतले चार ठिकाण कोणते आवडतात ते सांगा.
लाजू नका लाका, जी काय असेल.
काय तुम्हाला?
हे लक्ष.
तुमचं? ही बायोटेक कॉलेज.
बाय लाका लाका लाका.
तर आणि दुसरं काय कोणाला आवडतं?
पुनावाला गार्डन.
कोणता?
पुनावाला गार्डन.
हा, तर आपल्या बारामतीमध्ये असं कोणतं ठिकाण नाही की ते आपल्याला पाहिजे?
हा, अजून असं डेव्हलप काय झालंय? बारामतीत कमी कमतरता कशाची?
कशाची कमतरता आहे?
सगळं तर आहे म्हणा बारामतीत. हा?
सगळं तर आहे बारामती, पण मेन म्हणजे आपल्या बारामतीत हे पाहिजे.
काय पाहिजे?
Signal light, traffic light.
अच्छा,
काय काय काय?
सिग्नल पाहिजे.
सिंगल लाईट,
नाही नाही, signal signal.
हां, Signal signal त्याच्यात
signal light. अच्छा, तर आपले चौक असतात ना, चौकांमधून सिग्नल लाईट नाही तर त्या लवकरच येतील. तर प्रोसेस चालूच आहे त्याची, खूपच मोठा आहे.
आपण अशी अपेक्षा. चला भावांना येऊ का? धन्यवाद, thank you.
हो,
YouTube channel काय आहे?
ब्रुसली 8002. एक्सक्यूज मी मॅम, यूट्यूबवरून आहे, तर क्वेश्चन विचारले तर चालतील?
तुम्ही जर कम्फर्टेबल असाल नाही का, तसं काय सीन नाही.
तर
तुला द्यायचं नको.
नको का? बरं ठीक आहे.
किती क्यूट आहे यार तुम्ही, आणि तुम्ही नको म्हणताय. तुमच्या तोंडात हा शब्द बरोबर वाटतंय का?
<laughs>
हा, एक दोन क्वेश्चन, दोन क्वेश्चन, एक मिनिट फक्त, तुमचा एकच मिनिट घेणार आम्ही.
काय नाही, फक्त आपल्याला एक दोन क्वेश्चन आहेत, एकच छोटासा.
तुमच्या पेजी शेड्यूल मधला फक्त एक मिनिट हवा आहे आम्हाला.
हा
नाही, शेड्यूलचा प्रश्न नाहीये.
हा.
हा, अरे चालतं रे एवढं तेवढं, काय जाऊ चालायचं. विचार सचिन, विचार, पूछ.
तर आपली बारामती आहे, तर बारामतीमध्ये तुम्हाला चार ठिकाण आवडणारी कोणती?
माईक माईक.
सांगा सांगा
नको प्लीज.
तुला एक बोलू का, तुझ्या ज्या रिएक्शन आहेत का ना, इतक्या कमेंट येणार आहेत ना मला बासच.
तुम्हाला, सांगा सांगा, लाजू नका.
कुठे टाकू नको. माझ्या घरच्यांनी बघितलं ना मला राग.
तर जाऊ मित्रांनो, आजचा ब्लॉग इथंच थांबवतो. आलेलो रिलायन्स मॉलला, आपल्या बारामतीबद्दल 4-5 प्रश्न विचारले काही लोकांना.
काही लोकांना खूप रिस्पॉन्स छान भेटला त्यांचा, सर्वांचा, सगळ्यांनी खूप छान उत्तरं दिली, सगळ्यांच्या रिएक्शन कॅप्चर केलेले आहेत आम्ही. असे जर तुम्हाला ब्लॉग पाहिजे असेल, अशाचा कंटेंट पाहिजे असेल तर कमेंट करून नक्कीच कळवा आपल्या सचिनला. सचिन असंच खूप टाकत राहील.
कमेंट करा, कमेंट नाही केलं तर मला कळणार नाही. तर आजचा ब्लॉग इथंच थांबवतो. ब्लॉग बघितल्याबद्दल धन्यवाद. तुमचाच सचिन.